तसा न्याय हा मिळालाच पाहिजे. शिवसेनेचा जनाधार हा खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. दुसरा राहिला विषय असा की विद्यमान आमदार हे सध्या पवार साहेबांना सोडून गेल्यामुळे जनाधार हा विभागला गेला आहे आणि त्यानुसार जो सध्या मध्ये प्रचारामध्ये जास्त प्रमाणात सक्रिय राहील असा माणूस खेड तालुक्याचा भावी आमदार हा होऊ शकतो. विद्यमान आमदारांचा थोडासा जनाधार कमी झालाय शरद पवारांची थोडीशी साथ सोडल्यामुळे. आणि दुसरा गोष्ट अशी, इथे पवार साहेबांना मानणारा वर्ग, बाळासाहेब ठाकरेंना मानणारा मतदार मोठ्या प्रमाणात खेड तालुक्यात अगदी वीस पंचवीस वर्षापासून आपण पाहत आहोत. तिरंगी जरी लढत जरी झाली तरी सध्या थोडासा माणसाचा वारकरी संप्रदायाचा विचार केला जाईल, लोकांपर्यंत पोहोचणारा माणसाचा विचार केला जाईल, परत अजून जनतेची जो सेवा देतो, काम करतो अशा माणसाचा जनता निश्चितपणे खेड तालुक्यात जनता विचार करेल असं मला वाटतं. शिवसेनेचं तिकिटाचं आता तिकीट हे मिळायलाच पाहिजे. तळागाळात वाहून काम करणारे कार्यकर्ते शिवसेनेचे मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात ताकद आहे शिवसेनेची खेड तालुक्यामध्ये. मावळ पट्ट्यातला विषय असा आहे की मावळ पट्ट्यातला प्रत्येक माणूस हा मुंबईशी निगडीत असल्यामुळे घरातला, त्यामुळे शिवसेनेची मावळ पट्ट्यातून ताकद मोठ्या प्रमाणात आहे. घरातला एक एक माणूस तिकडं मुंबईला असल्यामुळं शिवसेनेची ताकद तो प्रत्येकाला आपल्या घरामध्ये कव्हर करतो की आपलं मतदान हे उद्धव साहेबांच्याच पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हा एक आमच्या तालुक्याचा मोठा मावळ पट्ट्याचा विषय. त्यामुळे मावळातून शिवसेना यावेळेस भरभरून जास्त प्रमाणात मताधिक्य होणार आहे. पूर्व पट्ट्यातून विषय असा आहे, पूर्व पट्ट्यातून त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्यांचा जिल्हा परिषद गट नसताना सुद्धा कुठं वाड्या वस्तीला जाणारे रस्त्यांची कामं म्हणा किंवा बैलगाड्याचे घाट मोठ्या प्रमाणात, कुठं देवळ मंदिर देवळ यांना छोटस कुठं ग्रिल करून द्या, कुठं अशी छोटी मोठी कामं अनेक प्रमाणात अशी करून दिलेत. कुठं कोणाला मार्बल द्या कुठल्या मंदिराला, कुठली छोटीशी कुठं पाण्याचा प्रश्न असेल तर तिथे टँकरच्या माध्यमातून पाणी देणं, कुठं अजून वस्तीवरती एखाद्या रोड नसेल जायला, अशा पद्धतीने. आणि सगळ्यात मोठं म्हणजे बैलगाड्या घाटाचं काम त्यांचं मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे काय त्याच्यावरती हेच नाही. गुळाणीमध्ये गुळानी गावामध्ये बैलगाड्याचा घाट नव्हता, तो त्यांच्या माध्यमातून स्वखर्चातून डंपर रोलर सगळं पाठवून त्यांनी तो आमच्या पूर्व भागातून करून दिला. असे अनेक कामं आहेत आणि आता पण चालू आहेत कामं, कामं त्यांची थांबलेली नाही. स्वखर्चातून खिशातून त्यांचे पैसे टाकून ते कामं पूर्ण करून घेतात. तिरंगी लढत जरी आपल्या तालुक्यात जरी तिरंगी लढत जरी झाली तरी बाबाजी शेठ काळे हे सगळ्या उमेदवारांमध्ये प्रबळ ठरतील. त्यांच्या प्रचार यंत्रणा जोरावरती त्यांचे त्यांचे लग्न कार्यात सर्वांना भेटी देणे, त्या क्रियेला उपस्थित राहणे, लोकांच्या मध्ये संपर्क नेहमी संपर्कात राहणे, मनमिळाऊ स्वभाव, वारकरी वासा वारसा घरात, मग त्यांच्याविषयी चारित्र्यवान माणूस असं त्यांच्याविषयी कोणी असं असं बोलणारच नाही माणूस हे म्हणून असं एकदम वारकरी माणूस.
तिरंगी लढतीचं सूत्र असं बाबाजी काळे साहेबांचं वैयक्तिक जे पाच दहा वर्षात जे केलेले त्यांनी काम, संपर्क आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षाचं जे साठ सत्तर हजार तालुक्यात मतदान आहे ते पक्षाचं मतदान हे पक्षाला पडतंच, हे कुठं बाहेर नाही जात.
बाबाजी काळे टिकतील.
त्यामुळे पक्षाचं मतदान आणि बाबाजी काळेंनी वैयक्तिक जे इतर पक्षातलं संपर्क आणि पाहुणे रावळे संबंध त्यांचा मोठ्या प्रमाणात तालुक्यात असल्यामुळे विस्तार, त्याच्यामुळे बाबाजी काळे हे ह्या निवडणुकीत तिरंगी जरी झाली तरी बाबाजी काळे हे सरस ठरतील. शंभर टक्के विद्यमान आमदार हे निश्चित निवडून येतील. आतापर्यंत होत होतं तसं, पण आता असं होणार नाही. त्याचं कारण असं की जे पहिले त्यांच्या सोबत पवार साहेब होते, आता पवार साहेब त्यांच्या सोबत नाहीयेत. पवार साहेबांचं जवळजवळ तीस पस्तीस हजार मतदान हे महाविकास आघाडी सोबत असल्यामुळे किंवा बाळासाहेबांना मानणारा वर्ग पवार साहेबांचा हा विद्यमान आमदारांना होणार नाही, किती जरी काही केलं तर. हे जे पण तीस पस्तीस हजार मतदान हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होणार आहे आणि त्यातून राष्ट्रवादीचे अजितदादा पवार गटाचे उमेदवार विद्यमान आमदार यांना तो बॅकलॉग भरून निघणार नाही. त्यामुळे या तिरंगी लढती सुद्धा बाबाजी रामचंद्र काळे हे सरस ठरतील. त्यांच्या घरी माझ्या माहितीनुसार मी जे पाहतो किंवा मी त्यांच्या घरी पण जाऊन आलो एकदा दोनदा, त्यांच्या घरी भजन कीर्तन आठवड्यातून एक दोन वेळा त्यांच्या घरी भजन कीर्तन होतं. माळकरी माणूस आहे, सिव्हिल इंजिनियर आहे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर शिकलेला माणूस आहे, उच्च शिक्षित आहे आणि प्रामाणिक माणूस आहे. कोणाशी अशी कधी दोष भावनेने बोलणार नाही, कधी काय नाही आणि आळंदी पंढरीचा वारकरी माणूस आहे. त्यामुळं लोकांना काही त्याच्यात मग एक आपला घरातला माणूस असे बाबा रूपाने आमदार व्हावेत अशी लोकांची भावना आहे. तळागाळातला सर्वसामान्य माणूस आहे, शेतकरी कुटुंबातला माणूस आहे आणि आपल्या घरातला माणूस असा आमदार झाला असं लोकांना वाटणार, म्हणजे सर्वसामान्यांना त्याची वाटत. कुठलाही माणूस तळागाळातला आजही बाबाजी काळेंना स्वतःहून फोन केला तरी ते फोन उचलतात. शेतकरी कुटुंबातला माणूस आमदार होईल याचा सर्वांना अभिमान वाटतो आणि तो झाला पाहिजे असा. शंभर टक्के कामं त्यांच्या रूपाने होतील, कारण एक उच्च शिक्षित माणूस आहे, शेतकरी कुटुंबाला त्याला तळागाळातला नस माहिती आहे, कामं कशी केली पाहिजेत याचा अभ्यास आहे आणि शेतकरी कुटुंबाची जाण असणारा माणूस आज तालुक्याच्या विधानसभेवर गेला तर सगळा तालुका शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर आनंदी होणार आहे. शंभर टक्के विकासाच्या बाबतीत बाबाजी काळे सरस ठरतील, अग्रेसर ठरतील. त्यांना पूर्ण अभ्यास असल्यामुळे, त्यांचा उच्च शिक्षित माणूस असल्यामुळे, स्वतः इंजिनियर असल्यामुळे, सिव्हिल इंजिनियर, त्यामुळे कामात ते कधी कमी पडणार नाही. ते पाच वर्षात त्यांनी जे केलेले कामं त्यांच्या मतदारसंघ सोडून तर अख्ख्या तालुक्यात त्यांनी केलेले कामं स्वखर्चातून पैसे टाकायची वेळ आली तरी पण ते काम कधी मागं पडून देत नाही. आजपर्यंत पुढे नाही म्हणले असं नाही. छोटासा छोटासा प्रश्न असला तरी पण ते मार्ग लाव मार्गी लावून टाकतात. स्वतःचा डंपर मशीन विकासाच्या बाबतीत ते कधी कमी ठरू शकत नाही असा आमचा विश्वास आहे.
कामाचा अनुभव असा की त्यांना एकदा कधी पण जरी फोन केला तर ते फोन ते जरी समजा उचलला नाही तरी ते नंतर थोड्या वेळाने रिसिव्ह करतात. आपण कुठल्या पण लग्न समारंभाला कशाला बोलवलं तरी ते वेळे उपस्थित राहतात आणि कामाचं बोललं तरी ते त्यांना जरी एक दोन कामं दाखवली तर ते करू म्हणतात. असं नाही असं तरी त्यांच्या उत्तर नाही आलं तरी घरी ते समजा एखाद्या वेळेस फोन नाही उचलला तरी नंतर फोन करून ते सगळी माहिती घेतात. सगळे कुठं काय झालं काय नाही कसं प्रसंगाची सगळी वस्तुस्थिती जाणून घेऊन सगळी माहिती घेतात. समजा त्यांच्या घरी जरी गेलं तरी चहा पाणी वगैरे आदरातिथ्य सगळं करतात, ते प्रेमाने सगळं बोलणं. ते कुठे रस्त्यात जरी आमची भेट झाली तर लांबून हात झाला तरी स्वतःहून ते गाडी येऊन उभे करतात, बोलतात, वेळ देतात. आणि घरी गेलं तरी ज्ञानेश्वरीचं पुस्तक देतात. घरी आलेल्या पाहुण्यांचं ते मूर्ती मान सन्मान देऊन त्यांनी जे मांडलेल्या प्रश्नांचं निराकरण ते करतात.
रंगात ढंगात अंगात सळसळ करी हे रक्त, बाबाजी काळेच फक्त, बाबाजी काळेच फक्त.